नमस्कार मित्रांनो, welcome back to our channel. तर बघूया आज मार्केटमध्ये आपण काय केलं आणि उद्या काय करणार आहोत. ठीक आहे, आज सपोर्ट रेजिस्टन्स वर्क झाले, परंतु मार्केट साईडवेज होतं, पूर्ण साईडवेज, टोटल साईडवेज म्हटलं तरी चालेल. इथं ओव्हरऑल आज दिवसाची मुवमेंट जर बघितली, हा मूव सोडून द्या कारण हा आफ्टर तीन नंतर आलेला आहे. ठीक आहे, फक्त सत्याऐंशी पॉईंट मध्ये मार्केट आज ठेवलंय दिवसभर पूर्ण. ठीक आहे, सो उद्या आपल्याला मुवमेंट मिळेल. उद्या मुवमेंटसाठी आपल्याला प्लॅन प्लॅन काय करायला लागेल, तर ओव्हरऑल आपला प्लॅन हा सेमच आहे. ह्याच्यामध्ये काय सपोर्ट रेजिस्टन्समध्ये थोडेफार चेंजेस होतील, मी ते मी ग्रुपवरती अपडेट करतो. पण ओव्हरऑल प्लॅन सिम्पल आहे, जो की हा बुलिशचाच प्लॅन आहे, जो काय असेल तो. ह्याच्यामध्ये हे जे प्रॉफिट बुकिंग होतं ते आपण कॅप्चर करायचा प्रयत्न केला, पण असं काही प्रीमियम मिळालं नाही आपल्याला. इथं सेलिंगला ही कॅन्डल लगेच रिव्हर्स झाली. इथं आपण बुक पण केलं, पण ही बुक केल्यानंतर ही कॅन्डल रिव्हर्स झाली सेलिंगसाठी. सेलिंगचा जो आपण इथं सेलला टाकलेला तो पोझिशन. ठीक आहे, आपला प्लॅन होता मिनिमम आपल्याला इथंपर्यंत तरी मिळालं पाहिजे होतं, ते मिळाल्यानंतर पण ते ह्याच्यामध्ये काही उपयोग नाही प्रीमियम डीके नंतर. आणि प्रीमियम डीके भयंकर चालू आहे मार्केटमध्ये. हा सीन फक्त आर बी आय पॉलिसीमुळे झालेला आहे. ठीक आहे, ऑप्शन बाईंग बजेटमध्ये पण चाललं नाही, आर बी आय पॉलिसीच्या वेळेस पण आता चालत नाही. बघूया आता फायनल सात तारखेनंतर आपल्याला एक्झॅक्ट कळेल की बाबा की मार्केटमध्ये ऑप्शन बायरनी काम करायचं का नाही करायचं. कारण इथं जर बघितलं आपण तर हा सुद्धा ऑप्शन बायरसाठी एवढा स्ट्रेच मग कॅप्चर नाही करू शकत. ऑप्शन बाईंग फक्त प्रॉफिट आपल्याला अशा अशा ठिकाणी होतो, अशा ठिकाणी अशा ठिकाणी ह्या स्ट्रेच मूवमध्ये आपण होल्ड नाही करत पोझिशन. ठीक आहे, आणि आज पूर्णपणे मार्केट साईडवेजच ठेवलंय. ठीक आहे, उद्यासाठी आपण प्लॅन करतोय तर उद्यासाठी हा सिम्पल प्लॅन आहे, बाय ऑन डिप्सच करायचा आपल्याला. बेरिश जोपर्यंत हा ब्रेक होत नाही तोपर्यंत बेरिशचा प्लॅन करू नका. ठीक आहे, आणि जरी झालं बेरिशचा जर असेल प्लॅन, मी ग्रुपवरती अपडेट करतो. आज थोडंसं ॲनालिसिस कमी कमी केलं आहे किंवा थोडासा वेळ कमी दिला आहे. सो प्रॉपर सपोर्ट रेजिस्टन्स काही चेंजेस असतील तर मी ड्रॉ करून देतो, ग्रुपवरती अपडेट करतो. ठीक आहे, एवढाच विषय आजचा. ठीक आहे, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि subscribe करा. ठीक आहे, thank you. नमस्कार मित्रांनो, welcome back to our channel. तर बघूया आज मार्केटमध्ये आपण काय केलं आणि उद्या काय करणार आहोत. ठीक आहे, आज सपोर्ट रेजिस्टन्स वर्क झाले, परंतु मार्केट साईडवेज होतं, पूर्ण साईडवेज, टोटल साईडवेज म्हटलं तरी चालेल. इथं ओव्हरऑल आज दिवसाची मुवमेंट जर बघितली, हा मूव सोडून द्या कारण हा आफ्टर तीन नंतर आलेला आहे. ठीक आहे, फक्त सत्याऐंशी पॉईंट मध्ये मार्केट आज ठेवलंय दिवसभर पूर्ण. ठीक आहे, सो उद्या आपल्याला मुवमेंट मिळेल. उद्या मुवमेंटसाठी आपल्याला प्लॅन प्लॅन काय करायला लागेल, तर ओव्हरऑल आपला प्लॅन हा सेमच आहे. ह्याच्यामध्ये काय सपोर्ट रेजिस्टन्समध्ये थोडेफार चेंजेस होतील, मी ते मी ग्रुपवरती अपडेट करतो. पण ओव्हरऑल प्लॅन सिम्पल आहे, जो की हा बुलिशचाच प्लॅन आहे, जो काय असेल तो. याच्यामध्ये हे जे प्रॉफिट बुकिंग होतं ते आपण कॅप्चर करायचा प्रयत्न केला, पण असं काही प्रीमियम मिळालं नाही आपल्याला इथं सेलिंगला. ही कॅन्डल लगेच रिव्हर्स झाली. इथं आपण बुक पण केलं, पण ही बुक केल्यानंतर ही कॅन्डल रिव्हर्स झाली सेलिंगसाठी. सेलिंगचा जो आपण इथं सेलला टाकलेला तो पोझिशन. ठीक आहे. आपला प्लॅन होता मिनिमम आपल्याला इथंपर्यंत तरी मिळालं पाहिजे होतं. ते मिळाल्यानंतर पण ते ह्याच्यामध्ये काही उपयोग नाही प्रीमियम डीके नंतर. आणि प्रीमियम डीके भयंकर चालू आहे मार्केटमध्ये. हा सीन फक्त आर बी आय पॉलिसीमुळे झालेला आहे. ठीक आहे. ऑप्शन बाईंग बजेटमध्ये पण चाललं नाही, आर बी आय पॉलिसीच्या वेळेस पण आता चालत नाही. बघूया आता फायनल सात तारखेनंतर आपल्याला एक्झॅक्ट कळेल की बाबा की मार्केटमध्ये ऑप्शन बायरनी काम करायचं का नाही करायचं. कारण इथं जर बघितलं आपण तर हा सुद्धा ऑप्शन बायरसाठी एवढा स्ट्रेच मग कॅप्चर नाही करू शकत. ऑप्शन बाईंग फक्त प्रॉफिट आपल्याला अशा अशा ठिकाणी होतो, अशा ठिकाणी अशा ठिकाणी ह्या स्ट्रेच मूवमध्ये आपण होल्ड नाही करत पोझिशन. ठीक आहे. आणि आज पूर्णपणे मार्केट साईडवेजच ठेवलंय. ठीक आहे. उद्यासाठी आपण प्लॅन करतोय तर उद्यासाठी हा सिम्पल प्लॅन आहे, बाय ऑन डिप्सच करायचा आपल्याला. बेरिश जोपर्यंत हा ब्रेक होत नाही तोपर्यंत बेरिशचा प्लॅन करू नका. ठीक आहे. आणि जरी झालं बेरिशचा जर असेल प्लॅन, मी ग्रुपवरती अपडेट करतो. आज थोडंसं ॲनालिसिस कमी कमी केलं आहे किंवा थोडासा वेळ कमी दिला आहे. सो प्रॉपर सपोर्ट रेजिस्टन्स काही चेंजेस असतील तर मी ड्रॉ करून देतो, ग्रुपवरती अपडेट करतो. ठीक आहे. एवढाच विषय आजचा. ठीक आहे. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि subscribe करा. ठीक आहे. Thank you.